सांग कधी अरे देवा अरे वाटेकडे डोळे लावून बस सर्वजण कधी येशील तो दीवाए? तुझा तो दिवस तुझ्या आगमनाचा दिवस ती आनंदी ती सत्तावीस तारखेचा दिवस कधी आमच्या आयुष्यात म्हणून म्हणतो अरे तुझ्या आगमनाची गणेश पहतो रेट रुक संग कढी ती अडंटी पहा कढी संगल गोदर अरे संगोदर ये नर कधी हो घर दरा सांगा ये नर कढी हो घर

So you guys show- उदरगा अहुने नरक देखील हो आणि हो आता बाय माझे सत्याचे पांडरे विषय आलाय आता गवळीनीकडे स्तवन आणि गण या ठिकाणी झालेलाय बरोबर आहे ना शक्ती दुऱ्याची खरी मजा ही म्हणतात गवळीनी बसलं गोवा बारीक खत्न पुढचा आता कोळत नाही मीत गोवा म्हणता यांना मी तस संकय बारीक प्रेमान करा प्रेमान करा प्रेमान करा, प्रेमान करा। माझे बंधू आणि माझा आधार सचिन दादा माध्यमातून सचिनदा शिकायलाय माना समाजा करतो गोवाना मागाशी म्हटल्याप्रमाणे गोवाना शाकाहारी पचत नाही त्यांना सारखा मटाला लागतो <laughs> म्हणून ना आज मग म्हटल्याप्रमाणे चे भन काय होईल तो होईल गोवाना प्रेमाच्या गवलनी पचत नाहीत ते म्हणतात भागाला भाग पण प्रेमाची गवल गायला गोवा भाग पण देत नाहीत आणि सगळाच आपला विसरतात गोवा आणि म्हणून मी आज एक आगळा वेगळा विषय आगळा वेगळा विषय गोवांसाठी या ठिकाणी आलेला आहे गोवा अजून तुम्हाला सांगतो तुमचा आणि माझं काय भांडण नाही आपली काय भावकी कंदाल नाही तुमच्या प्रमाण तुमच्या शेतात काय माझी गोरा गेलेली नाहीत गोवा आणि जरी गेली तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगितलंय लांबोऱ्यानो त्यांना इथं खुर्ची द्या मी सांगतोय अजून उगा तुमच्या काना थुकत बसतील काय बोलणार काय बोलणार सांगा बघा काय बोलणार त्यांना इथं खुर्ची द्या मग त्यांना सगळं ते म्हणून सांगतोय बोवा ना बुवा प्रेमाने तुमच्याशी आज बोलतोय गवन पण बुवा तुमच्यासाठी आज चांगला आगळा वेगळा विषय आहे बरं आज मंगलवार म्हणतात भायांचा वार असतो बरोबर आहे ना बरोबर आहे ना, ना? अरे तुम्ही झोपल्या काय आज मंगलवार बायांचा वार आहे गहुल्यानं पण अगदी गोवाना रुचत पचत आणि त्यांना नॉनव्हेज हवायचा शावा, हा बघू पॉट भरू अगदी सगळ्यांनी खा जे सोबत जाय त्यांना पण थोडासा वाटून वाटून द्या म्हणून गवण गातोय म्हणायचं आहे काय लक्ष असताना अरे काना असून घरी तुझ्या अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरले ने माठ काना राधा तुला काय म्हणते अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत तू पण एक गवळ्याचाच फोर आहेस मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चपून भरलेला आहे म्हणून राधा तुला म्हणते अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ मग घेऊन सवंगडी येतो कान्हा अरे आमची आडवा मजाता मथुरे बाजारी आम्ही जाता मथुरे बाजारी हा धरतो नेहमी आमचीच पाट मनाही सोडणार तुला आज मी कान्हा अरे या राधेशी तुझा आज़ी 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 आज पडली तुझ्या आज राधा तुला एकट्यालाच नाही पण सोबत जे तुझं समंगडी आहे बरच आहे तुमच्या पण आहे त्यांना पण आज सोडणार नाही बुवा म्हणून सांगताय जे काय बोलतोय जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया गीतेवर हात ठेवून सांगतोय खरा बोलन खोटा बोलणार नाही तस माझा शब्द मी काय मी गातो एक आणि गोवा शायगा ना दुसरा घर का तरी नाही मग आता गोवा म्हणतात हे काय मला बोलत नाही गोवा मी ते शब्द सोडले तुम्हाला बोलायचं नाही तर मी गोवाला बोलायचो आहे ना काली चोच काली चोचीचा पोपड सुपारीची खंडा असं तुमचं शब्द म्हटलं तुम्ही बोलायचो पण मी आज बोलणार गोवा सॉरी आता एकदा फक्त बोललो तो मान्य मान करू नई का आणि म्हण आज रंगाला वार आहे भायांचा वार आहे आज ऋतुभूटा हिर्या मी रि हिचा किती आज ते माझ्या गौलीला भाग घेतील आज गवल्यानं माझी काय प्रेमाची तापून येतील म्हणून म्हणत हिर्या मी रिचा किती वाट जवायला बघ धन्यवाद जवायला बघ धन्यवाट साजने माझ्या बाया भोग साजेने माझ्या बाया आगे का? आगे का? भा तिसरी विषय आहे बोवा आज तुम्हाला कानातली फका नाही म्हणत पण कान उकडे ठेवा बाकीचा सगळा बाजूला ठेवा पण कान पहिले म्हणून म्हणतोय अरे तू कशाला करतोस हा कान काना धरू ना आमची पाठ र काना तू हा कशाला धरतोय म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू म्हणून म्हणतोय अरे तू कशाला करतस कान धरून आमची पाठ फोडा या बघ फोडा या आमचं बघ तस मा आम्ही मथुरीच्या बाजाराला चाललोय आम्ही आमच्या आपल्या चाललोय तू आमच्या वाट्यातून आमची वाट कशाला अडवतोयस अडवतोयस ते आडवतोयस वरना आमचा माट पण फोडतोय म्हणून म्हणतोय का फोडतोस आमचं माठर तू कफोडतोस आमचं आर ला बघा मित्रांनो आर ला विकास सखाराम लाभोरे यांचं अण्णा एकदा परत विकास तुमचा वर म्हणून म्हणतोय विकास सखाराम लाभोरे पण मी काय म्हणतोय अरे लाभोरे राधा म्हणते का नाभा लांब इतका पाय म्हणायचा हो आमच्या वाटात कशाला येतोय हो अर रे नको आडवू तू आमची वाटर राधा काय म्हणते अर लांब हो वाट वाटण आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाटन बरोबर आहे ना आमच्या कशाला येतोय तुझ्या पण घरात अगदी दह्या न डेरा भरलेलाच आहे हाय गाय नाही कसली मग लांब हो लांब हो रे। ना नाही सांगा पहिला तुझ्या घरात जा म्हणजे आमचं नाही फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन खालची चाट नाही तू वरची कडे कशाला ना काय चाट हगत वरची चाट खालची चाट कुठली पण चाट पण तुझ्या घरची चाट आता म्हण काय बोल काय बोलला असा तुला भीव हे कथल कंपनी का खुर्ची द्या तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात बोवाना तुमचं ऐकू द्या कुठून म्हणतोय तू कशाला कर तुस हा टेंड्रो देता बाय काय हा त्यामध्ये द्या हे लक्षात घे

तुझ्या घरची घातर तू आमची वाटा तुझ्या घरची घातर

Now, for this, i tú going to do a cheap idea. Now, for this, I'm going to do

अरे लांब हो नाम हो लाम हे हो रमहेरे हो कशाला आमची वाटाड होतोच आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला अरे आमची वाट

आणि मित्रांनो बोवा राजेश बोवाचा विषय हा यांच्यासारखा पळवट करणारा राजेश बोवा नाही यांनी गेल्या वर्षीचा विषय कुठल्याही शाहिरांनी उत्तर न देता त्यांच्या स्वतःच्या मनानं त्यांनी तो बदललेला आहे या वर्षी विषय वेगळा आहे पण माझा विषय मित्रांनो आज गेली सात ते आठ वर्ष तोच आहे परवा त्यांनी ढोपरा टेकलेला आहे पण माझा आजही शाहिरणा आहे बोवा म्हणतात आता माझा धूर कसा काढतील आता मी त्यांचा उत्तर दिलेला आहे बुवा म्हणून तुम्हाला सांगतो माझ्या ग्रंथाच सा नाव सांगू नका पण जर माझ्या विषयाच्या अगदी जवळ जरी गोवा पोहोचला तरी हा बुवा जातीवंत बुवा गुरुचा राजेश बोच चला आहे तुमचा विषय मान्य करणार बुवा पण तुम्ही उगाच आपली वडाची साला मागायला लावता एवढा रिकामा हाय कोण काय तुमचं मी दोन पैसा बुवा खाऊन नाही का इथं कॉम्प्रोमाइज नाही बोवा म्हणून मी तुमचा उत्तर चुकीचा मान्य करू आणि राहिला मुद्दा बोवा आजच्या या सर्वांचे कॅमेरे समोर आहेत आज बोवा या सर्व युट्यूबरच्या माध्यमातून तुम्हाला आज एक राजेश गोवाचं एक प्रामाणिक पालन आणि शेवटचं सांगणं आहे बघा मित्रांनो या बसलेल्यापैकी कोणीही सांगावं की सांगा आपल्या जन्मदात्या बापावरती बोलल्यानंतर कोणाचं रक्त पेटून उठणार नाही तुम्ही शांत बसाल काय शांत बसाल आपल्या बापावरती बोलल्यावर कोणी शांत बसेल काय बारी तुमची आणि राजेश भोवाचे काय बोलायचं आहे दोनाच्या शिव्या चार घाला राजेश भोवाला घाला आज जर बोवा तुम्ही माझे गुरुवर्य माझे वडील जर विजय गोवांवरती बोललात बोवा तर बारी आजची बोवा लांबच राहील मी आयुष्या पण मागा बोललोय बरोबर आहे ना मित्रांनो बारी तुमची आणि माझी तुम्हाला काय झोमाट करायचं आहे अगदी माझ्या उराव बसायचा माझ्या बसा म्हणून सांगतो म्हणून सांगतो पण माझ्या गुरुंवरती बोलायचा तुमचा अधिकार तुमचे गुरु घरात झोपले त्यांना आम्ही बोलतो काय मग माझ्या बापावरती बोलण्याचा तुम्हाला अधिकार आणि आज जर बोवा बोलल तर जे दिसत जो जंगलवरती वाढवला पण जे दिसत नाही तिथलं पण बो शाप अशा म्हणून सांगतोय बुवा आणि म्हणून एक महत्वाचा मुद्दा एका मुख्या त्या ठिकाणी विषय घेतोय बारी संपवतोय हो मित्रांनो माझी जी शाखा आहे या शाखेवरून मित्रांनो काल थोडासा एक विषय गाजला होता वाजला होता पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी डिक्लेअर करतोय जी माझी शाखा नाचते सुमकाई देवी नृत्य कला पथक अधुन गुहागर ही शाखा येत्या मित्रांनो भ्रीत पूजन जे माझ्या मंडळाचं आहे त्या पूजनामध्ये ही माझी शाखा मी माझ्या सदालाल घराण्यामध्ये साजरीत करून घेतोय आणि हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचावा ज्यांनी ज्यासाठी केला होता आठ सह पण तो शेवटचा दिवस त्यांना गोड करताना आला त्यांना एक सांगणं आहे ही वारी राजवाच्यातच ही शाखा नाचणार आणि म्हणून मित्रांनो शेवटचा विषय या ठिकाणी गातोय बारी संभावतोय म्हणून म्हणायचं काय लक्ष असं मी मित्रांनो परवा या ठिकाणी गोवाना विषय दिला होता की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य बरोबर लग्न केलं कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणा बरोबर लग्न केलं त्या सद्गुरूचं नाव काय शाहीर माझी खाली टी भाषा आहे मला नारद मुनी सोडून उत्तर तुमचं अपेक्षित आहे पण बो आपली वडाचे सलामान केला होता म्हणतात अर या गदाचा मान्य करागडे बो आणि म्हणून विषय कसा आहे बघा शेवटचा विषय या माझा भीमरा वाणी हा घ्याचा लवकर म्हणून म्हणतो बघा आता हे तुरवाला ना शक्तीवाली म्हणजे आधी माई कलगीवाली म्हणजे आधी माई आणि भगवान शिवशंकर म्हणजे तुरेवाल म्हणजे आज मी यांची बायको आणि हा माझा नवरा म्हणजे हे म्हणतात ना आणि म्हणतात अरे मी तुरेवाला आहे अरे मी तुरेवाला आहे म्हणून म्हणतोय बाबा म्हणून म्हणतोय ऐका अरे मर्द सारखा तू मर्द खरा बरोबर आहे ना मी तुरेवाला आहे मी तुरेवाला आहे मी बाते आहे मग आम्ही कुठे म्हणतो तुम्ही बाई आहे तुम्ही दोन डोळ्यांच दोन हातांच दोन पायांच आणि मधल्या एका तिसऱ्या पायाचं तुम्ही पुरुषच आहात आम्ही तुमचा व्यक्त कुठं बदलला म्हणताय का, का। तुझ्या नवी या शक्तीमध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे की आजचं शिक्षण मुलांचं लक्षात घेता एक सुसंस्कृत आणि अनुभवी अशी ही व्यक्ती आहे शाहीर आदरणीय नाव नामोर म्हणून म्हणत आग मरद सारखा मरद दुखाला मोहत नाही तो न विषय पुरा लाज ठेव शरद सांड्या बघा वा नाही तर म्हणतील शिवी दिला मला मला असा बोलला मला कसा बोलला वा विषय कसा आणलाय बघा अरे लाज ला तू हा रमान तो का बोल भांड्या बुवा म्हणतात एकदा असा मान्य करा खरा बोल अरे माझा उत्तरच नाही तो तरी खरा बोलू नॅडम महा रमान तो का बोल भांड्या तू हा दन तो का बोल भांड्या

प्रश्नाचं उत्तर पातुशानाचा मत नाही हातबल झाला बुवा तू सांग आता तू करशील नाही अरे कर तू याचा विचार बुरा मग मिरवून दाखावा तुला तू तु काल्या माकड तू अंड्या अरे हार म्हणतो का तू रांड्या हार म्हणतो का बोल भांड्या सगळं आहे का तू रांड्या हार तो का बोल भांड्या Oh, I think I